लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये एप्रिलचा हप्ता आता जमा होतो. गेल्या काही दिवसांपासून सगळ्या लाडक्या बहिणींना एप्रिलच्या हप्त्याची प्रतीक्षा होती, मात्र आता लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा हप्ता यायला सुरुवात झाली. एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता आता येतोय. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये एप्रिलचा हप्ता जमा होतो.
लोकप्रिय मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली जी ही योजना आपण महत्त्वाकांक्षी आणली, त्याच्या पहिल्या टप्प्यातील वितरण सोहळा आज आदरणीय मुख्यमंत्री devendra fadnavis साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या हस्ते पार पडला. माझ्या सहकारी राज्यमंत्री मेघनाताई असतील, इतर सर्व सन्माननीय आमदार असतील, आशिषजी असतील, त्याचबरोबर विभागाचे सचिव, आयुक्त, इतर सर्व अधिकारी असतील आणि नागपूरचे सुद्धा सन्माननीय जिल्हाधिकारी, आयुक्त यांनी सुद्धा सगळ्यांनीच ही योजना अत्यंत प्रभावीपणे राबवण्यामध्ये आम्हाला मदत केली. आज आदरणीय devendra fadnavis साहेब यांच्या हस्ते आपण जो हा पहिला वितरण सोहळा जो पार पडलेला आहे, मला खात्री आहे की यातून अधिकाधिक महिला या पुढे येतील, अर्जसुद्धा करतील आणि या ज्या पिंक ई रिक्षा आहेत या आपण जिथे मेट्रोची सुविधा आहे किंवा जिथे विमेन हॉस्टेल्स आहेत किंवा इंडस्ट्रीज जास्ती प्रमाणामध्ये आहेत किंवा ज्या पब्लिक प्लेसेस आहेत इथे आपण अधिकाधिक त्या उपलब्ध करून देणार. आज ज्या ज्या महिलांना ज्या पहिल्या टप्प्यामध्ये या पिंक ई रिक्षाच्या लाभार्थी ठरलेल्या आहेत, आमच्या सगळ्यांच्याच वतीने मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते.
राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये ई रिक्षा वाटप होणार आहे आणि एकूण किती ई रिक्षा वाटप या योजनेच्या माध्यमातून राज्यभरात?
साधारणपणे सगळ्यात ज्या महानगरपालिका आहेत तिथे आपण ह्या पिंक ई रिक्षा ज्या आहेत त्या उपलब्ध करून देणार आहोत आणि आम्ही पुढच्या 6 महिन्यामध्ये किमान 5,000, किमान म्हणजे वर्षामध्ये तर 10,000चं उद्दिष्ट आहे, पण किमान 5,000 ई रिक्षा ज्या आहेत त्या पहिल्या या 6 महिन्याच्या टप्प्यामध्ये आम्ही महानगरपालिका क्षेत्रामध्ये उपलब्ध करून
लाडक्या बहिणींच्या खात्यावरती त्यांचा एप्रिलचा जो हप्ता होता तो जमा करण्यात आला आणि आता लवकरच मेच्या हप्त्याची देखील तयारी राज्यामध्ये सुरू झालेली आहे आणि लवकरच लाडक्या बहिणींना याच महिन्यामध्ये मेचा सुद्धा हप्ता मिळणार आहे आणि दोघे महिन्यांचा एकत्रितरित्या हप्ता देऊ असे सुद्धा आधी सांगितलेले होते, पण सणाच्या दिवशी तुम्हाला हप्ता मिळालेला नाही आहे, पण सण झाल्यानंतर मे महिन्यामध्ये तुम्हाला हा हप्ता मिळालेला आहे आणि लवकरच आता मे महिन्याचा सुद्धा हप्ता तुम्हाला मिळणार आहे. आणि त्यासोबतच ई पिंक रिक्षाचे वाटप देखील झालेले आहेत आणि बहुतांश जिल्ह्यांमध्ये याचे वाटप झाले आहेत. ज्या महिलांनी यासाठी अर्ज केले होते त्या प्रत्येक महिलेला या योजनेचा लाभ मिळालेला आहे. त्यासाठी त्यांना ट्रेनिंग दिलेलं होतं आणि त्या ट्रेनिंगनंतर त्यांना आता रिक्षाचे वाटप केलेले आहे. तुम्ही जर अजूनपर्यंत या योजनेचा लाभ घेतलेला नसेल तर तुम्हाला आता हा फॉर्म भरून घ्यायचा आहे. तुमच्या अंतर्गत असणाऱ्या महानगरपालिका ज्यामध्ये समाज कल्याण विभागाचं जे ऑफिस आहे त्यामध्ये जाऊन तुम्ही हा फॉर्म भरू शकतात. ऑफलाईन बहुतेक ज्या योजना आहे त्यांची तिथे माहिती दिलेली असते आणि त्यांचे डॉक्युमेंटसुद्धा दिलेले असतात. डॉक्युमेंट तुम्हाला बघून घ्यायचे, आणि त्या प्रकारे तुम्हाला तो फॉर्म भरून घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला योजनेचा चांगल्या प्रकारे लाभ मिळणार आहे. आणि जर तुम्हाला आता या योजनेचा लाभ घेता आला नसेल तर लवकरच अजून 6 महिन्यानंतर प्रत्येक महिन्याला अजून 6 महिन्यानंतर या योजनेअंतर्गत लाभ मिळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला डॉक्युमेंट तिथे सादर करावे लागणार आहेत आणि तुमचं ट्रेनिंग होणार आहे. ट्रेनिंग झाल्यानंतर तुम्हाला रिक्षाचे देखील वाटप होणार आहे. यासाठी तुम्हाला ही माहिती जाणून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आणि जर तुम्हाला अजूनपर्यंत तुमच्या खात्यामध्ये एप्रिल महिन्याचा हप्ता आलेला नसेल तर तुम्हाला तुमचा जिल्हा आणि तुम्हाला किती रक्कम आलेली आहे किंवा कुठलीही रक्कम आलेली नसेल तर ती तुम्ही माहिती देऊ शकता, जेणेकरून इतर महिलांनासुद्धा याची जी माहिती आहे ती कळणार आहे की कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे आलेले आहेत आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे अजूनपर्यंत आलेले नाही. परंतु बहुतांश महिलांच्या खात्यावरती संपूर्ण जी रक्कम आहे ती पाठवण्यात आलेली आहे. तुम्हाला जर कुठलाही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता.